आज आपण पीठ न भिजवता फक्त 10 ते 15 मिनिटात मस्त कुरकुरीत तांदळाच्या पिठाचे डोसे कसे बनवायचे हे पाहणार आहेत. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. डोसे बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला तांदळाचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे रवा घालायचा, 2 चमचे बारीक रवा घालायचा. त्यामुळे डोसे मस्त कुरकुरीत होते आणि डोसे बनवताना तव्याला बिलकुल चिटकत नाहीत, त्यामुळे 2 चमचे बारीक रवा घालायचा आणि लगेच आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालून मस्त पीठ भिजवून घ्यायचंय. असं थोडं थोडं पाणी घालायचं म्हणजे त्याच्यात गाठी होणार नाहीत. सुरुवातीला थोडं थोडं पाणी घालायचं आणि मस्त पीठ भिजवून घ्यायचं. 1 कप पीठ घेतलं तर त्याच्यासाठी 2 कप पाणी लागतं आपल्याला, किंवा तुम्ही कप भरून घेताना थोडंसं कमी जास्त पीठ झालं तर पाणीसुद्धा थोडंसं कमी जास्त लागू शकतं. तर हे पहा, मी अगोदर 1 कप पाणी घातलेलं आणि आता परत 1 कप पाणी घातलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला 10 मिनिटासाठी बाजूला ठेवायचंय. आणि हे पहा, असं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचंय. जास्त घट्ट ठेवायचं नाही आणि जास्त पातळ सुद्धा करायचं नाही. तर मस्त असं पीठ आपण भिजवून घेतलेलं आहे. झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं. 10 मिनिटासाठी पीठ भिजते तोपर्यंत डोशाबरोबर खाण्यासाठी मस्त अशी आपण एक चटणी बनवूया. चटणी बनवण्यासाठी मी थोडेसे नारळाचे काप असे बारीक कापून घेतलेले आहेत आणि 2 चमचे भाजकी डाळ घालायची त्याच्यामध्ये, 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आणि थोडीशी कोथिंबीर घालायची, अर्धा चमचा जिरे घालायचे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि 2 चमचे दही घालायचं. दही घालायचं त्यामुळे चटणीला कलर खूप छान येतो आणि खायला सुद्धा छान लागते. आणि अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचंय. ही चटणी बनवायची सोपी आणि खायला खूप मस्त लागते आणि अगदी कमी साहित्यामध्ये बनवून तयार होती. तर मस्त असं मिक्सरला मी बारीक करून घेतलेलं आहे. तर लगेच एखाद्या बाउलमध्ये आपण चटणी काढून घेऊया. हवं तर तुम्ही अशी सुद्धा ही चटणी खाऊ शकता किंवा ह्याला तडका देऊन खाऊ शकता. तडका नाही दिला ना अशीच खाल्ली तरी सुद्धा छान लागते, पण आपण ह्याला थोडासा तडका देणार आहे. त्याच्यासाठी मी सगळी चटणी बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि लगेच आपण चटणीला तडका देऊया. तुम्हाला किती घट्ट पातळ चटणी बनवायची त्याप्रमाणे त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि लगेच ह्याला तडका द्यायचा. तडका देण्यासाठी इथं मी तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची, 5-6 कढीपत्त्याचे पानं घालायचे आणि 2 लाल मिरच्या घालायच्या. मिरची असली तर घालायची, नाही घातली तरी सुद्धा चालेल. आणि हे सगळं छान तेलात परतून घ्यायचं आणि तेल गरम आहे तोपर्यंत लगेच चटणीवर तडका घालायचा. तर मस्त अशी चटणी आपली खाण्यासाठी तयार आहे. जरा वेळासाठी आपण बाजूला ठेवूया आणि तोपर्यंत पीठ सुद्धा चांगलं भिजलेलं आहे. तर लगेच आपण झाकण काढून घेऊया.
आणि अगोदरच्या पेक्षा पीठ थोडंसं घट्ट झालेलं आहे. तुम्हाला जर वाटलं पीठ जास्त घट्ट झालंय तर थोडंसं पाणी घालायचं त्याच्यामध्ये. तर लगेच आता ह्याच्यामध्ये आपण दुसरं साहित्य घालूया. तर बारीक कापलेला असं एक गाजर घालायचं, एक कांदासुद्धा असा बारीक कापून घालायचा, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या बारीक कापून, किंवा मिरची तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घाला कमी जास्त. अर्धा इंच आल्याचे तुकडे पण असे बारीक कापून घालायचे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. अर्धा चमचा जिरे घालायचे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि परत एक वेळा सगळं छान हे मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्हाला जर वाटलं पीठ थोडंसं घट्ट आहे तर थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घालायचं. पीठ जास्त घट्ट ठेवायचं नाही, थोडंसं पातळच करायचं आपल्याला. आपण पीठ जर जास्त घट्ट ठेवलं तर त्यामुळे डोसे थोडेसे जाड जाड होतात आणि डोसे छान कुरकुरीत होत नाहीत. तर मस्त असं डोसे बनवण्यासाठी मिश्रण आपलं तयार आहे. तर लगेच आपण डोसे बनवायला घेऊया. डोसा बनवण्यासाठी मी गॅसवर एक तवा ठेवलेला आहे. त्याला सगळीकडून असं चांगलं तेल लावून घ्यायचं. सुरुवातीला एक वेळा तव्याला चांगलं तेल लावून घ्यायचं आणि परत जास्त तेल नाही लावलं तरीसुद्धा चालतं. तव्याला चांगलं तेल लावून घेतलेलं आहे. डोसा बनवण्याच्या अगोदर पीठ सगळं छान असं खालीवर करून घ्यायचं आणि डोसा बनवून घ्यायचा. त्या एखाद्या पळीने किंवा प्याल्याने असा डोसा बनवून घ्यायचा आणि मस्त पातळ असा डोसा बनवून घेतलेला आहे. मध्यम गॅस ठेवायचा आणि मध्यम गॅसवर आपल्याला डोसा भाजून घ्यायचा आहे. खालच्या बाजूने डोसा चांगला भाजल्याशिवाय लगेच पलटी करायचा नाही. तर हे पहा, मी 2-3 मिनिटं खालच्या बाजूने मस्त डोसा भाजून घेतलेला आहे. तर लगेच आपण पलटी करून घेऊया. आणि त्याच्यामध्ये आपण 2 चमचे रवा घातलेला आहे, त्यामुळे पहा अगदी आरामात निघतो, बिलकुल तव्याला चिटकत नाही. आणि 1-2 वेळा खालीवर करून दोन्ही बाजूनी मस्त असा कुरकुरीत होईपर्यंत डोसा भाजून घ्यायचा. किंवा तुम्हाला जर मऊ डोसा आवडत असला तर डोसा थोडासा कमी भाजायचा, म्हणजे छान मऊ राहतो. आणि छान कुरकुरीत आवडत असला तर डोसा दोन्ही बाजूनी छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर हे पहा, मी 1-2 वेळा पलटी करून दोन्ही बाजूनी छान डोसा भाजून घेतलेला आहे आणि मस्त कुरकुरीत झालेला आहे. तर राहिलेले सगळे डोसे आपण अशा पद्धतीने बनवून घेऊया. तर इथं मी गरमागरम थोडेसे डोसे बनवून घेतलेले आहेत आणि मस्त झालेले आहेत कुरकुरीत आणि खमंग. आणि बनवायचे सुद्धा खूप सोपे आहेत. तुम्ही सकाळी सकाळी घाई गडबडीत हे डोसे फक्त 10 ते 15 मिनिटात बनवून तयार करू शकता आणि खूप मस्त कुरकुरीत आणि खमंग. तर असे तांदळाचे पिठाचे झटपट होणारे डोसे तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.